एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस. कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडी, परिवर्तनाची लढाई आपण जिंकणारच. कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुधाकर परशुराम घारे यांना ऑटोरिक्षा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. निशाणी ऑटोरिक्षा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अपक्ष म्हणून उमेदवार असलेले सुधा घारे यांच्यासोबत आपण चर्चा करतोय. खरं तर विरोधी पक्ष फ्रेम म्हणून तयार करण्यामध्ये सुधाकर घारेंनी पुढाकार घेतला. एक आमदारांना शह देण्यासाठी, आमदारांची मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी एक तरुण, एक आक्रमक चेहरा म्हणून कर्जतकरांनी पाहत आहेत. याच दृष्टीने पाहतोय आज आमदारांनी सुद्धा दादागिरी केली, त्या संदर्भात काय बोलतायत, सुरेश लाडांची भेट असेल, तिकीट असेल, सगळे मुद्दे पडले, सगळे प्रश्न पडले, सगळ्या प्रश्नाची उत्तर ते देतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सर, स्वागत आहे आपल्या VikasNama डिजिटल. रिक्षा खूप सुसाट धावलेले आहे, रिक्षाचं आज इंजिन लागलेलं आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, आमदारांची मक्तेदारी कुठे तर मोडीत काढावी या दृष्टीने जे किचन कॅबिनेट मैदानात उतरले, तुमचा जो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तो सुद्धा इथे आक्रमक झालेला आहे.
मी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवतोय. माझ्यासोबत माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आज मला मा महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेने सुद्धा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अनेक मला वाटते त्याच्या आम आदमीने पण पाठिंबा दिला आहे. अनेक कार्यकर्ते मला पाठिंबा देतात, अनेक सेवाभावी संस्था मला पाठिंबा देत आहेत आणि ही निवडणूक लढवण्यासाठी मला सर्व मतदारसंघामध्ये, कर्जत खालापूर मतदारसंघामधील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि ही निवडणूक वीस तारखेला मी लढवेल, तेवीस तारखेला ती जिंकेल सुद्धा.
ही लढाई एक मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी, दादागिरी मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी सुधाकर घारे पुढे आहेत.
कर्जत खालापूरमध्ये शांततेचं वातावरण राहावं यासाठी मी नेहमी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये शांततेचं वातावरण जो ठेवणार नाही मग त्याला कसा रस्त्या जागेवर आणायचा त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल. पण माझ्या व्यापारी बंधू असतील, सर्व ज्येष्ठ बंधू असतील, सर्व नागरिक असतील, बंधू भगिनी असतील, यांना या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण मिळावं यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे.
पण आतापर्यंत कर्जतच्या इतिहासामध्ये जर बघितलं, दादागिरी सहन होत नाही, दादागिरी जे करतात ते संपतात.
ते तुम्हीच बोललात, तुम्हीच सांगितलं जो दादा दादागिरी करतो संपतो,
हे जे दादागिरी करणार ते संपणार आहेत.
ते तुम्ही ठरवा, पब्लिक ठरवेल, जनता ठरवेल, जनता ठरवेल.
मला सांगा, तुम्ही मातोश्री टच मध्ये होता का? तिकिटाचं नेमकी रहस्य काय, काय नेमकी बोलणी झाली, कुठपर्यंत अर्धवट झाली, कुठपर्यंत फिसकटली गेली?
मी तुम्हाला निवडणूक लागायच्या अगोदर सांगितलं होतं, मला या मतदारसंघाची निवडणूक करायची आहे. मी सर्वांच्या अगोदर माझा उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करेल.
आणि तसं त्याच पद्धतीने मी मला तिकीट मिळालं नाही मिळालं ह्याची वाट न बघता माझा उमेदवारी अर्ज मी सर्वांच्या अगोदर भरलेला होता.
पण ठाकरे गटासोबत काय चर्चा ते तर सांगून टाका ना, काय नेमकी घडलं ते.
असं तुम्ही माझा कुठे फोटो बघितला का? मी ठाकरे गटांच्या सोबत कुठे बसलो होतो, माझी मिटिंग झाली, असं कधी वाटलं का तुम्हाला? हे माझा प्रयत्न कर माझी माझं माझ्याबरोबर माझी जनता आहे, लोकप्रतिनिधी आहेत, सर्व माता भगिनी आहेत, यांच्या ताकदीच्या जीवावर मी निवडणूक लढवतो
तुम्ही सुरेश लाडांची भेट घेतली, पहिले वाढदिवसाची घेतली, दुसऱ्यांदा रात्री भेट घेतली, पण भेटीत काय आशीर्वाद दिला लाडांनी?
आहे. मी लाडसाहेबांच्या बरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. मी एक चांगलं काम करतो या मतदारसंघामध्ये, माझी उमेदवारी लढवायची आहे, तर एक चांगल्या माणसाचा आशीर्वाद घ्यावा यासाठी मी त्यांच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो.
पण तिने दिला का आशीर्वाद?
मला त्यांनी घरात बोलून मला आशीर्वादसुद्धा दिला, मला काकींनी आरतीसुद्धा केली. आशीर्वाद ना आरती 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 असं कोण करतं का?
आणि मूळ मुद्दा आहे कर्जतचं परिवर्तन व्हावं, काय घेऊन योजना चालल्या आहेत भविष्यामध्ये, जो विकास झाला का खरोखर, विकास नेमकी कुणाचा झाला आहे?
विकास कोणाचा झाला आहे? विकास तुमचा पण विकासच झाला आहे. विकास विकास येत नाही.
नाही, माझा विकास झाला नसतो मी नवी.
<laughs> मला कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करायचा आहे. कर्जत खालापूरमध्ये आपण बघितलं असेल, चांगलं हॉस्पिटल नाही, चांगली शिक्षण संस्था नाही आहेत, रोजगार नाही आहे, क्या तुमच्या तरुणांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगण नाही आहे. मग कुठला विकास झाला हे मला माहिती नाही. जे मुख्य रस्ते आहेत ते मुख्य रस्ते झालेले नाहीत. आमचं बघितलं असेल तुम्ही, दैवलीकडून सांगवीकडे जाणारा बघितला असेल, अनेक तुम्ही परिसरामध्ये रस्ते बघितले असतील, हे रस्ते कुठे झालेले आहेत? पण विकास झाला असं मी म्हणूच शकत नाही. पेज नदीला इतकं पाणी वाहतं आहे, परंतु पेज नदीला खूप पाणी आहे, पण समोर पाहिलं आपण तिकडे किकवी साईडला, शिलार साईडला तर पाण्याचा थेंब नाही, कुठल्याही प्रकारचा जोड नदी प्रकल्प नाही, मग आपलं विजन नाही. जर मागचा पाच वर्षापूर्वीचा आमदारांचा जर तुम्ही जाहीरनामा बघितला असेल, तो जाहीरनामा तुम्ही काढा, तुमच्या नसेल तर माझ्याकडनं घ्या, त्या जाहीरनाम्यामधला एकतरी विषय त्यांनी सोडवला आहे का? तर विकास झाला असं मी म्हणेल. जाहीरनामा एक आणि काम करायचे दुसरे, तो विकास नाही होत. मी जो आता जाहीरनामा काढला आहे त्या जाहीरनाम्याप्रमाणे आपण पुढे गेलं पाहिजे. पण आमदारांनी पाच वर्षापूर्वी काढलेला जाहीरनामा आहे, तो जाहीरनामा तुम्ही बघावा, त्या जाहीरनाम्यामधला एकतरी विषय त्यांनी सोडवला असेल तर मी त्यांना खरंच मनापासून त्यांचा धन्यवाद मानेल. परंतु त्यांनी तो कुठलाही विषय सोडवलेला नाही, फक्त त्यांचा भर सुशोभीकरणावर आहे आणि त्यांनी तेवढंच केलं आहे.
तटकरेंचा आत्मविश्वास तुम्हाला नडला का? जर तुम्ही आधी गेला असता दोन तीन महिन्यापूर्वी दोन्ही पक्षामध्ये, राष्ट्रवादी असेल की ठाकरे गटामध्ये, तर हा चित्र कदाचित हे वेगळं असतं. अनेक सर्वेमध्ये तुम्ही पहिले पुढे आहात.
नाही, असं मला कोणाच्या विषयी बोलायचं नाही, कारण मी निवडणूक लढवणार आहे हे मला वाटतं चार पाच वर्षापासून आपल्याला मी सांगत आलो, मला ही निवडणूक लढवायची आहे. शेवटी नशिबाचा भाग असतो. तुम्ही मला अनेक प्रश्न विचारले, तुम्हाला उबाठामधून तिकीट मिळालं नाही, तुम्हाला तुतारीमधून मिळालं नाही, तुम्हाला राष्ट्रवादीतून मिळालं नाही, पण मला जिथं मी आता आहे आणि जिथून मी काम करतोय आणि सर्व जनता माझ्यासोबत आहे, यात मी एकदम आनंदी आहे आणि त्यातूनच मला विजय प्राप्त करायचा आहे.
जसं म्हणते आमदार वेगळे दादागिरी करतायत, पण खरोखर ज्या पद्धतीने कर्जतच्या विकासावर अनेक म्हणजे आम्ही विकास केला तो तुम्हाला दिसत नाही असं म्हणतायत.
त्यांना योग्य वाटत असेल तर विकास केला तर ते खुश असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जनता ही कर्जत खालापूरची जनता ही सुज्ञ जनता आहे. हा जन जनता ठरवेल विकास झाला आहे की नाही. आज माझ्या पुढे हे ममदापूरचे कार्यकर्ते बसलेत, पण नेरळपासून ममदापूरमध्ये जाणारा रस्ता बघितला, नेरळपासून दामतमध्ये नेरळ गा त्या हवेपासून जाणारा दामतमधला रस्ता बघितला तर गावामध्ये कुठली गाडीही जाऊ शकत नाही, अशा पद्धतीचे रस्ते आहेत.
म्हणजे तुम्हाला साडी वाटायची गरज नाही पडत.
मी साडी वाटून कोणाला फॉर्म भरला फॉर्म भरायला घेऊन आलोच नाही.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल की तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, मतदारांना काय जनजागृती कराल विकास नामाच्या माध्यमातून, काय शेवटचं आवाहन?
मी विकासनामाच्या माध्यमातून माझ्या कर्जत खालापूरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करेल का आपल्या कर्जत खालापूरमध्ये सर्वांगीण विकास करायचा आहे. कर्जत खालापूरमध्ये एक आपलं हक्काचं चांगलं हॉस्पिटल असलं पाहिजे. आपल्या कर्जत खालापूरमध्ये चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे. कर्जत खालापूरमध्ये एक चांगलं शिक्षण संस्था असल्या पाहिजे. मुलांना चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे या आणि चांग चांगला चांगल्या युवक युवतींना चांगला रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. आणि कर्जत खालापूरमधील जनतेचा आणि आपल्या पूर्ण मतदारसंघामधील छोटे शेवटचं गाव असेल त्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि माझे मतदार बंधू भगिनींच्यावर माझा विश्वास आहे, ते मला येणाऱ्या वीस तारखेला मोठं मतधिक्य देऊन तेवीस तारखेला मला ते विजय प्राप्त करून देणार आहेत. त्यांना मी मनापासून सर्वांना शुभेच्छा देणार आहे. कारण ते काम करत असताना माझ्याकडे शेवटचा माणूस माझ्यासोबत आहे. ज्या माणसाला मी कदाचित एखादा माणूस असतो तो मला ओळखतसुद्धा नाही, पण त्यालासुद्धा मला भेटण्याची ओढ असते. हाच माझ्यासाठी माझा एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगेल, येणाऱ्या वीस तारखेला माझा विजय नक्की होईल आणि मी कर्जत खालापूरचा विकास करण्यासाठी नेहमीच कटिबद्ध असेल.
सर, तुमचं रिक्षा आहे त्याच्या संदर्भात आवाहन करा मतदारांना.
मी कर्जत खालापूरमधील सर्व मत मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करेल का आपला येणाऱ्या वीस तारखेला आपली निशाणी सात नंबरला रिक्षा ही निशाणी असणार आहे. आपल्याला त्यांनी मला वाटते काहीतरी तीन सुधाकर घारे उभे केलेत, ह्याच्याकडनं बघता आपली सात नंबरची जी रिक्षा आहे, आपली मतदार समा जी रिक्षा आहे त्या रिक्षासमोरचं बटन दाबून आपल्याला सर्वांनी मोठं मतधिक्य द्यावं अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे.
दोन महेंद्र थोरवे पण आहेत. हे होते सुधाकर घारे. मी जर निवडून आलो तर विकास जो आहे तो तुम्हाला दिसेल, असा प्रकारचा टोला जो आहे सुधाकर घारेने विद्यमान आमदारांना लगावला आहे. मी आमच्याशी खास बातचीत केली, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. भविष्यात तेवीस तारखेला काय चित्र असेल ते स्पष्ट होईल.